जमिनीच्या मालकी हक्कासाठी आता अधिक रक्कम मोजावी लागणार असून भोगावटदार 2 मधून 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी परवान्याचा जाच नसेल.
राज्य सरकारनं विविध कारणांसाठी दिलेल्या जमिनींचे भोगवटादार 2मधून भोगवटादार 1मध्ये रूपांतर करायचं असेल तर आता मोठ्या प्रमाणात अधिमूल्य भरावं लागणार आहे. सरकारी तिजोरी भरण्यासाठी हा नवा फंडा आणल्याची टीका आता होत आहे. मात्र असं रूपांतर केल्यानं आधी वेळोवेळी विविध कारणांसाठी सरकारच्या परवानग्या घ्याव्या लागत होत्या, त्यातून सुटका होणार आहे. भोगवटादार 2मधून भोगवटादार 1मध्ये रूपांतर करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत तुलनेनं कमी अधिमूल्य आकारलं जाईल. याचा अर्थ अधिमूल्याबाबत 31 डिसेंबरपर्यंत सवलत देऊन तिजोरीत भरण्याचा उद्देश दिसतो. भोगवटादार 2मधील जमिनींची खरेदी विक्री, त्यावरील बांधकामं, या जमिनीचा वापर बदलायचा असेल तर परवानगीची गरज असते. हीच जमीन भोगवटादार 1मध्ये रूपांतरित केली तर या परवानग्यांचा जाच नसेल. स्वयं पुनर्विकास करणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्थांना उपलब्ध होणाऱ्या वाढीव चटई क्षेत्र निर्देशांकापैकी 25% FSI हा प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना द्यावा लागेल.